मी रविराज मोरे. गेल्या काही आठवड्यापूर्वी, एका आठवड्यापूर्वीच याच अशाच या भोंगळ कारभारासाठी मी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणसुद्धा या विषयासाठी केलं होतं. आमरण उपोषण सुरू असताना विद्यमान खासदार व या चोहोट्टा बाजार सर्कलचे या मतदारसंघाचे पूर्व मतदारसंघाचे रणधीरभाऊ सावरकर यांचे एवढे हवा टाईट झाली होती त्या उपोषणामुळे की सत्तावीस तारखेला सत्तावीस जूनला देशोन्नती पेपरला अकोट अकोला रस्ता लोकांसाठी खुला अशी बातमी, खोटी बातमीसुद्धा प्रसारित केली. परंतु त्यांना हे भानच राहिलेलं नाही आहे. या रस्त्यावर काल काल दिनांक सात तारीख नवनिर्वाचित खासदार अनुप धोत्रे या चोहोट्टा बाजारमध्ये इथे येऊन गेले, लोकांचा सत्कार घेत आहेत. त्यांनी पूर्ण पाच वर्ष सत्कारच घ्यावा, स्वतःचा सत्कार करून घ्या लोकांचा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु याच रस्त्याहून ते दोन्ही आमदार आणि खासदार सुद्धा या ठिकाणून गेलेले असताना त्यांना भीतीचं भान सुद्धा आहे, भिंत पडलेली आहे याचं भान सुद्धा राहिलेलं नाही. त्यामुळे इथल्या लोकांनी, या जनतेने, या रस्त्याच्या निगडीत असलेल्या लोकांनी अनेक दुनिया खूप प्रॉब्लेम सुरू आहेत. हा भिंत पडल्यामुळे याच्या बाजूची जी भिंत आपण बघू शकता, हे बाजूची सुद्धा भिंत पडण्याची शक्यता आहे, येणाऱ्या दुसऱ्या पावसातच पडण्याची शक्यता आहे. या रस्त्याचं जेव्हा काम केलं, या रस्त्याचं जेव्हा काम झालं, याच्या खाली पूर्णपणे पोकळ हे भरती जी आहे पूर्ण पोकळ आहे. एका पावसातच पूर्ण हा जो भरीव आहे हा भर वाहून गेलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. रात्र बेरात्री ॲम्ब्युलन्स चालतात त्या रस्त्याने, पेशंट जातात, कोणाला माहिती नसते, नवीन लोक येतात. आता काही येणाऱ्या दोन आठवड्यातच कावड यात्रा सुरू होणार आहे, कावड यात्रेची लगबग सुरू होणार आहे. परंतु या कॉन्ट्रॅक्टरला, या इंजिनियरला, या आमदार खासदारांना या रस्त्याशी काही देणं घेणं नाही. जर यांना देणं घेणं असतं, जर हे यांना या रस्त्याचं काही, या लोकांचं काही समस्याचं काही निवारण करायचं असतं, तर येणाऱ्या आठ वर्षात नऊ वर्ष सुरू झालेल्या रस्त्याला एकूण दोन हजार सतरामध्ये हे टेंडर निघालेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये हा रस्ता कंप्लीट व्हायला पाहिजे होता. आज मी स्वतः आता संपर्क केला इथं आल्यामुळे आता इंजिनियर अमरावतीहून निघालेले आहेत. इंजिनियर अमरावती निघत आहेत, दोन ते अडीच तासात इथं पोहोचतील आणि ह्या भिंतीचं काहीतरी नियोजन लावतील. या सगळ्या अनेक छोट्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी भेगा पडलेल्या आहेत, गड्डे आहेत, या सगळ्या प्रॉब्लेमसाठी मी उपोषणाला बसलो होतो. परंतु अकोटकरांनी माझं चांगलं स्वागत केलेलं आहे. कोणीही या उपोषणाला पाठिंबा अकोटकरांनी दिलेला नाही. फक्त अकोल्यातील जे लोक आहेत ज्यांना या रस्त्याशी प्रवाससुद्धा करावा लागत नाही, त्या लोकांना एक चांगलं काम म्हणून माझ्या उपोषणाला पाठिंबा दिला गेला होता. म्हणून आज ही वेळ आपण आठ वर्षापासून सगळे जनते शांत आहे, कोणीच बोलायला तयार नाही, मनमानी कारभार सुरू आहे, म्हणून आज ही वेळ आपल्याला आलेली आहे. एवढंच नाही, याच्यापुढे पूर्ण रस्त्याच्या रस्ते पूर्ण पडतील, भूकंपासारखे आपल्याला आपला रस्ता गाड्या गाड्या त्या रस्त्यामध्ये आतमध्ये जातील, पण कोणाला काही फरक पडणार नाही. आपण या विषयावर जनतेच्या प्रतिक्रिया घेऊया.
बोला.
हा बऱ्याचशा दिवसापासून हा रोड चालू आहे, पण हे अचानक कशी काय भिंत पडली? पण हे यायचंच हे असं षडयंत्र आहे की काय आहे, असं मला वाटते बा. असं का हे बरं बरोबरच नाही आहे काम, माझ्या हिशोबानं बरोबरच नाही आहे. हां.
संबंधित यंत्रणांना चार वर्षापर्यंतचा मेंटेनन्सचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. संबंधित यंत्रणांना चार वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. या कॉन्ट्रॅक्टरला चार वर्षापर्यंत या रस्त्याचं मेंटेनन्स करणं आहे असं ॲग्रीमेंट आहे. माझ्याकडे तीनशे पेजचं ॲग्रीमेंट आहे जीवनभाऊ. परंतु कॉन्ट्रॅक्टर हा एवढा निगरगट्ट आहे की वारंवार हे जे नुकसान होऊन राहिलं तो ते करायला तयार आहे, पुन्हा पुन्हा दुरुस्ती करायला तयार आहे, पण वन टाईम या रस्त्याची वन टाईम चांगलं कॉन्क्रिटीकरण, चांगलं कॉन्क्रीट काम, पक्कं काम करायला कोणी तयार नाही. कोणी दुर्लक्ष, सगळं प्रकारचं दुर्लक्ष सुरू आहे. रणधीर भाऊ सावरकर यांनी तात्काळ दखल घ्यावी. विद्यमान जे आमचे प्रकाश भाऊ भारसाकडे आमदार आहेत त्यांनी तर काही देणं घेणंच नाही लोकांशी. ते पार्सल शीट आहे. यावेळेस आमच्या अकोटची जनता त्यांना परत पाठवणार आहे शंभर टक्के. त्यांना कारण ऐकू येत नाही, त्यामुळे त्यांना सांगून अर्थही नाही आहे. तर विद्यमान सरपंच आपल्या येथील नंदभाऊ राणे अतिशय चांगले काम करतात. समाज कारण त्यांचे पुढाकार असतो. पेशंटला ते नेतात रात्री बेरात्री, त्यांची स्वतःची गाडी उपलब्ध करून देतात. खूप नावलौकिक आहे त्यांचं. आपण या कामाबद्दल त्यांच्या दोन प्रतिक्रिया घेऊया.
माझं असं म्हणणं होतं की यांचं जे दिवाल बांधलेली आहे, यांना जसं रेल्वे जसं ब्रिज लावतात साईडनं, असं जर केलं असतं तर हे परिस्थिती आली नसती आज. दोन्ही साईडच्या भविष्यात ह्या दोन्ही दिवाला पडू शकतात. मी शंभर रुपयाच्या बॉन्डवर लिहून देतो, एक महिन्यात दोन्ही साईडच्या दिवालांना पलटीन तर चॅलेंज करतो कधी या ठेकेदाराला कधी. असं माझ्या दोन शब्द बोलतो, संपलो.
हे होते चोहोट्टा बाजार येथील सरपंच, अनुभवी व्यक्तिमत्व आहेत. कालच या ठिकाणून विद्यमान अनुप धोत्रे व रणधीरभाऊ सावरकर येऊन गेले, या रस्त्याने गेले, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं इथं दखल घेतली नाही. फक्त पाच वर्ष सत्कारामध्येच ते घालवतात की काय, असा अनेक असे प्रश्न यांना उपस्थित झालेले आहेत. संजूभाऊ धोत्रे अडीच तीन वर्षापासून तब्येतीच्या कारणाने अस्वस्थ आहेत. हा सगळा बॅकलॉग आहे दहा वर्षाचा. तो अनुप धोत्रेंना केव्हा काढता येईल, कसे काढतील हे कळायला काही मार्ग नाही आहे. असे अनेक या लोकांसमोर प्रश्न आहेत, पण लोकांना.